मुंबईतील वांद्रे पश्चिम सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यंदा आपल्या 30व्या वर्षात भव्य आरास साकारत आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त मंडळाने तब्बल 52 फूट उंची काशी विश्वनाथ मंदिर उभारले आहे. दरवर्षी प्रसिद्ध मंदिरांची हुबेहूब प्रतिकृती उभारणाऱ्या या मंडळाने यापूर्वीही कन्याकुमारीचे विवेकानंद स्मारक, उज्जैनचे महाकाल मंदिर, शिर्डी साई समाधी मंदिर यांसारखी भव्य आरास साकारली होती. हिंदू धर्मातील 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या काशी विश्वनाथ मंदिराची ही प्रतिकृती पाहण्यासाठी यंदाही मोठी गर्दी होण्याची अपेक्षा वर्तवली जात आहे. विशेष दिव्यांची रोषणाई आणि धार्मिक सांस्कृतिक उपक्रम हे आकर्षण ठरणार आहे. राज्य शासनाने गणेशोत्सव राज्य महोत्सव म्हणून घोषित केल्याने या मंडळातर्फे शिवरायांच्या गडकिल्ल्यांचे प्रदर्शन आणि स्वदेशी उपक्रमांबाबत जनजागृतीही करण्यात आली आहे. निष्पक्ष बातम्या, नवा दृष्टिकोन, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.